नमस्कार मित्रांनो, मी Ravipatil स्वागत करतो तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण तडफडलेलो आहेत पुण्याला आणि आज संडे होता, त्यामुळे असं काही प्लॅन बनलेला नव्हता. पण अचानक भयानक माझा हा मित्र, माझा कॉलेजचा मित्र आलेला आहे, दर्शन नाव आहे याचं. हा राहायला इथं पुण्यामध्येच आहे, पण आज संडे असल्यामुळं तो पण कुत्र्यासारखा फिरतोय, मी पण बसलेलो होतो, म्हणून आम्ही आता कुठेतरी जायचं ठरवलेलं आहे. अजून मला डेस्टिनेशन माहिती नाही आहे. सर इकडे बघा, कुठे चाललोय आपण?
Khadakwasla, Khadakwasla dam.
Khadakwasla धरण बघायला चाललोय आम्ही. आणि ते धरण बघितल्यानंतर आम्ही तिथे वरण भात खाणार आहोत आणि कुठेतरी निघणार आहोत. म्हणजे पुढचं डेस्टिनेशन ठरवलं नाही अजून. एक वेळा खडकवासल्याला निघालो की त्यानंतर आम्ही पुढचं ठरवू. हे कसं आहे, आयफोनवाले लोक आहेत, त्यामुळे चार्जिंगची जरा त्यांना दिक्कत आहे. <laughs> चार्जिंग करून आता निघतोय.
जळ जळणारे लोक.
So <laughs> so let's go guys. फ्लॅटला लॉक लावून आता आपण निघालेलो आहोत. दर्शन रावांचा काळा परा उभा आहे खाली. या ॲव्हेंजर पिल्लू, ॲव्हेंजर पिल्लू is here. पैसेवाली पार्टी. दीड काय दीड तोला, दीड तोला. नटणं सजणं चालू आहे बाईचं जरा सध्याला. Khadakwasla ला आलो, थोड्या वेळ आपण टाइमलेप्स वगैरे काढला. आता हा काळ्या तोंडाचा, हा याने भेळ खाल्ली, मला म्हटलं नाही खा म्हणून.
मी भेळ खाल्ली.
असो तो त्याचा वेगळा विषय आहे.
एक घास दिला ना तुला, एक घास दिला ना.
ते कुत्र्याला टाकतात तसं मला टाकला होता याने. आता हा हाणतोय काळा कट्टा, काळा कट्टा नाही, काळा काय म्हणतात त्याला, काला कट काय नाही खट्टा, हा काला खट्टा हा खातोय. आणि आता आपण बघू आता कुठं तरपडायचं. भाई खडकवासल्याचा हा निसर्ग बघता बघताय ना, आमच्या मनात एक दीर्घ विचार आला. माझ्या म्हणजे याच्या आला, हा पैशावाला आहे, मी गरीब माणूस आहे, तुम्हाला माहिती आहे आधीपासून. याच्या मनात विचार आला, काय विचार आला तुझ्या मनात?
ते डोंगर आहे का?
हा
ते डोंगर तिथे फार्म हाऊस घ्यायचं.
नाही, हा ठीक आहे, हे म्हणायचंय बरं का त्याला. हे डोंगर जे आहे ना,
नाही, ते डोंगर, हा तिथं फार्म हाऊस घ्यायचंय.
अरे हा ना, ते मागचं ना, हा या बटाट्यावानी तोंडाच्याला तिथं फार्म हाऊस घ्यायचंय भावांनो. फार्म हाऊस घेतल्यावरती पहिली पार्टी आपली राहील तिथं, लिहून देतो मी. म्हणजे आयुष्यात असंच आहे, खिशात खिशात दार
तुला पगार किती? तुला पगार किती?
स्किप किया जाय, खिशात दाना नसला ना तरी पण ते नसतंय का, जेब में दाना बाजीनाव म्हणा, असं काहीतरी विषय बघून घ्या.
<laughs> खिशात नाही दाना आणि मला बाजीराव म्हणा, असं आहे ते.
बघा पुणेरी लोक आहेत हे, आमच्या तोंडात सुपारी म्हणून आम्हाला म्हणता येत नाही. असो,
खातो का?
लय हागलाच भावा पण तो आज लंब्या लंब्या फेकतोय तो. असो, पंधरा हजारांना ड्युटी करणारे लोक आहे, यांना इथं फार्म हाऊस घ्यायचं आहे.
अरे तू करतो. <laughs>
One Hour later.
Actually scene असा होता, आपण खडक वाचल्यानंतर एका ठिकाणी जाणार होतो, पण काही कारणास्तव कॅन्सल केलं. ये रे, हा काही कारणास्तव आपण ते कॅन्सल केलं. आता आपले बाकीचे अष्टदरिद्री येत आहेत, कोणाच्या तरी लग्नात फुकटात जेवण करायला गेलेत, ते आल्यावरती पुन्हा एक प्लॅन बनल. म्हणून मी सध्याला ब्लॉग एंड नाही करणार, रुको जरा सबर करो. तर मित्रांनो, जसं आपण दुपारी ठरवलं होतं संध्याकाळी काहीतरी प्लॅन करू, हा प्लॅन आहे. हा आता आचारी आजचा बाई भजे करायचे आणि उत्सुक कार्यकर्ते फक्त दोन, आणि हा पण एक आत्ता वाढलाय तिसरा भजे खाण्यासाठी. हँडसम बॉय कृष्णा. मी गुणाचं कसं काय झालं
पाणी आले टँकर, पाणी आलं.
हो बघा कृष्णा सर आहे करा, सिनियर माणूस, म्हातारा व्यक्तिमत्व थोड्या वेळात शर्ट मध्ये दिसेल. ओमकार भैया गे चड्डी खाली. आणि प्रिन्स ऑफ हरिद्वार घनश्याम स्वप्नील रावजी गव्हाणे साहेब फ्रॉम छत्रपती संभाजीनगर. चलो प्रिपरेशन करते हैं भजे के वास्ते. भजे सुरळीत होण्यासाठी
वो आला नहीं आला सोबत.
अरे
श्री गणेशा करतोय आमचा शुभम भैया.
एवढे केस नेहमी पडलेले आहेत, त्या एवढे केस घरी पडलेले आहेत.
भैया पावित्र्य राखणं चालू आहे, फुल पावित्र्य
घरात घ्यायचं ते उघडच ठेवायचा.
काम करताय पोरं, काम काम करताय काम. गुणाचे पोरं गुणाचे.
ए, अरे
अब मैं सम्राट चना बेसन डालने वाला हूँ भगोने में.
बघू.
उसके बाद कांदा डाल के उसको
हम उसको वापरेंगे और ऐसा डबल डबल के उसको मिक्स करेंगे.
इधर ये फोड़ने को कुछ नहीं था तो हमारे पास हथियार है, तो
हाँ, हथियार है, मैं बहुत बड़ा हथियार हूँ, कुछ भी कर सकता हूँ मैं.
एक मिनिट आहे.
हमारे हमारे हथियार ने दाता से उसको पड़िया है.
अब हम ऐसे कांदा लेंगे, ऐसा मिक्स करेंगे.
अरे वाह,
अरे या ते मिक्स करते मग कांदा टाक वरून.
जस्ट लुकिंग लाईक अ wow.
तुझ्या तुला विचारलं काय मी, तू कोणी सांगणार?
तुला विचारलं का? नाही.
ते घे ना बाबा, घे रे
गोवा सोडा जिरा काय.
बाबा, दे ना
हो पाहिजे का?
सोडा राहिला पाहिजे.
ए थोडा टाक.
घे घे. नाही रे, लय फुगतं ते, गोड नाही लागत.
हा थोडा टाक, जास्त नको टाकू.
काय बाबा कोण?
हम्म. म्हणजे सगळ्या ह्याच्यात आलं पाहिजे आणि व्यवस्थित आलं पाहिजे, जास्त नको हे करू.
ओके
कोण मग जास्त टाकलं ते एकाच भज्यात येतील का ते?
हत्यार
अरे माझ्याकडे असं काय तरी.
ही घे कोणाची
पाटील बाबा, तू काही कामात येत नाही, तुला भांडे धुणार तू लास्टला आता.
ए गप बाबा, मी काही भांडी धुणार नाही, मी चिरू लागतो.
हा गप नाही, मग खाऊ नको, काहीच नको करू, भांडे धुतू फक्त आता.
नाही बाबा, बनवू लागतो.
एक मिनिट.
सगळं सांग ना दादा, काय टाकतो त्यात?
पालकाची भाजी.
हा सांगा.
उई पालकाची भाजी.
तो ते वरण पाणी सगळं
हम्म?
ए ओमकार देणार आहे ते तिखट, नुसती अडचण केली राव तू.
कुठं अर्ज केली
कांदा लसूण मसाला टाकायचा बस.
कोणता आहे ए?
कांदा लसूण.
ते नाही रे, काय घे आपलं प्रवीण मसाला आहे ते अंबानी. आपल्याला तिखट पाहिजे.
टाक, आपण आपलेच खाणार आहे, टेस्ट जरी बिघडली तरी.
हळद आहे की? हळद हळद आहे ना?
अरे ते तरीचा मसाला आहे.
नको मग मग नको, लाल होती म्हणजे.
तो घे ते
घरी जरासा.
याच्यात काय आहे?
चटणी आहे.
चटणी आहे काय ते प्रवीणच आहे ते पण दुसरी बा असेल.
तुला कसं लाल तिखट पाहिजे का नुसतं?
हा लाल तिखट पाहिजे.
एवढंच होय.
लाल तिखट नसेल रे, तेच टाक.
येडाय काय रे प्रवीण कुठं टाकीत असतील काय भाजीत?
अरे तिखट जरा होईल ना ते नॉर्मल, ते काय लय
ए थांब, याच्यात
नाही आणावं
घेतलं.
हे काय?
लागेल ना आपल्याला चहापत्ती
चहापत्ती
तिथं
आणावं लागेल.
हळद.
हळद टाकली काय? टाक
हळदची गरज नाही रे,
हळद टाक थोडी थोडी.
आज कशाला गरज नाही.
जराशी टाक.
टाकायची जराशी.
हळद टाक थोडीशी, पण आपल्याला हे आणावं लागेल पुडी. जातो एक जण जा जा त्या मावशीकडं आणि तिखटची पुडी घेऊन ये. टाकू रे, अजून तिखट टाकायचं
तू
अरे अजून
त्याला.
एकट्याच त्याला असं वाटतं.
करायचंय.
तुम्ही थांबा यार, तुम्ही टेन्शन नाही घेऊ, तुम्ही फक्त भजेकडे लक्ष द्या.
आणि झाले कसे तरी तर चुपचाप खाऊन घ्यायचे बरं का.
नाही बाबा, एकच नंबर भजे खाऊ घालीन, नाही तर नाही तर हात तोडून टाकी ना.
भजे म्हणजे नाही तर मग भैया मग हा.
सगळी पीठ टाकायचं त्यात.
मिर्ची पाउडर खत्म हुआ है अभी, आदमी मिर्ची पाउडर लेने के लिए गए हैं, तब तक लेंगे ब्रेक.
भावांनो, हा नाही ब्रेक नाही, थांब थांबू दे. नशीब एवढं फालतोय ना, एवढ्या आळशी पोरांमध्ये येऊन अडकलोय मी. फक्त जिद्द चिकाटी याच्या तिघाच जणांमध्ये. ये तोंड दाखवतो, एक कृष्णा, एक शुभ्या आणि मी, सर्वे सर्व. ये बाय ये पोरं भजे भेटती नाही आशेवर बसलेले.
आज तो हे ज्याचे जिद्द आणि तिखटी नाही आज तो
जिद्द चिकाटी डायरेक्ट त्याच्या शरीरातच नाहीये कुठं. आणि एक दुसरा गेला, अरे बाबा साताऱ्याचा कुठला आहे तो?
चांगली.
सांगली.
सांगलीचा कार्यकर्ता आहे आमचा, बिचारा रडत पडत गेलाय, पण इज्जत आहे त्याला.
अरे पण पण तळणार कशाने रे?
आपण नाही.
आपण नाही, आम्ही आमचे भजे आम्ही तळणार,
अरे बरं ठीक आहे, बरं ठीक आहे, पण तळणार कसं तुम्ही?
आम्ही हातात पन्नी घालून तळू.
आम्ही आधी
होय कृष्णा, अशी पन्नी हातात भजे काढा लागलो त्याचं.
अरे
त्यानं तिखट लागतच नाही, त्यानं फक्त कलर येतो. हो तर
मिरची पाटील, मिरची घेऊन ये जा.
प्रवीण मसाला टाका मग.
जा मिरची घेऊन ये.
मिरची घेऊन ये.
आ ते टाक ना ती चटणी.
चटणी मसाला टाकणार ते जाऊ दे,
हे टाक रे बाबा, नाराज होईल का?
तुला तिखट पाहिजे तर ते टाक.
अरे ते ये ते प्रवीण मसाला
पाटील, मिरची घेऊन या.
कलर येतो.
येतो,
मिरची घेऊन ये ना.
आणि त्यात आणि त्याचं म्हणणं आहे बरं.
टाकायचं का? चांगले नाही लागत, टाकतो मी, काय प्रॉब्लेम नाही.
टाक ते.
सगळं टाकतो.
टाकायचं का?
प्रवीण मसाला.
टाक, आपण आपलेच खाणार, जरी खराब झालं तर आपलं.
ते प्रवीण मसाला म्हणतोय या ते काय असं.
ए चुप रे, आपण आपले खाणारे म्हणजे काय काही खातो का मग?
काय प्रवीण प्रवीण लावले रे?
राहू दे रे, राहू दे, मसाला नको टाकू.
काय माहित आता.
ए, नको टाकू रे मग, जाऊ दे.
बिघडून जर दुसरं काही नाही.
आमच्याकडे का नाही नुसतं ते मिरचीचं पावडर असते, त्याला बुका म्हणतात.
अंबारी.
ए, भरलं काय बघ. आणि
तुम्ही भावा बंगालची फाळणी झाली तेव्हा आलेले इकडे.
अरे बाप रे बाप, कढाई
गॅस
अरे गॅस मांडताना बोलायचं होतं रे.
इज्जतशीर गॅस वगैरे ठेवून आता कढई ठेवलेली आहे आम्ही.
हा
बराच वेळ आमचा वाद चाललाय एका गोष्टीवरून.
टाक टाक.
बजाज कंपनीचं तेल टाकतो आम्ही, बजाज आल्मंड ड्रॉप्स,
बजाज
Modi रे,
बजाज नाही टाकायचं,
बिसलरी रे.
ठीक आहे ना.
टाकायचं.
बिसलरी ऑइल पण चालू केलंय का?
बिलसरी कंपनीचं तेल, कृष्णाई नाव. ये बरं बाप, तुमचीच कंपनी निघली रे.
I am ready for भजे काढी.
तर भावांनो, एवढ्या वेळेच्या अफाट प्रयत्नानंतर आमचं बेसन पीठ तयार झालेलं आहे. आणि सिनियर आचार्य शुभम भैया सुरासे फ्रॉम बजाज नगर, छत्रपती संभाजीनगर.
काय करणार या या या
ये देखो. अरे दम ना आहे, अरे का टाकलं टाकलं थोडी होतं.
अरे खाली खाली सांगते, खाली कसं करते.
इतनी सी लाईफ में है बस कष्ट आणि कष्ट.
थांबणार रे तू, चटके लावशील मला.
शुभम वडापाव सेंटर.
हा जमले रे, एकदम जमले. जा मारतो तुला.
होणार सुन या घरची.
मोठी पोळी.
आमच्या लायकीपेक्षा चांगले भजे बनलेले ते. हा घे पुढे
काय असं कर. काय वाटतंय, काय टाकू?
काय नको टाकू, फक्त ते टाक.
काहीच नको टाकू.
ए बाबा, फक्त ते टाक. ए बाबा,
मी चाललो, मी चाललो बाबा.
थांब, इथे चाकू देतो.
मला नाही करायचं, मला नाही खायचं, मला नाही खायचं,
अरे चाकू दे रे.
त्या पकडीवर विश्वास दाखवू नको ते.
नाही ते म्हणला मला.
मी पहिले मला
मला नाही खायची भजे.
इच्छा उडवली होईल, जाऊन जाऊ दे.
मम्मी मी आचारी बन गया.
अरे सोड ना, अरे तसं काय सोडतोय? जास्त जास्त सोड ना.
ये ना, काय होते आम्ही मी आहे याच्यावर आहे चटणी. अरे आवडायचं काय तुला? काय तुला फोकस करून पाठवणार आहे काय?
ए बाबू,
ई बाबू, ई बाबू,
टाकशील कढईत मोबाईल.
पोळं नाही.
ये रंबा रंबा कांदे कापायले रंबा.
तुला घेतली काय रे? घेतली काय रे?
हे थांब रे भजे, ही ताड दाखवतो.
हम्म? कोणाला दाखवतो?
अरे झाल्यावर
पाटील साहेबांच्या हातचे कुरकुरीत भजे उशिरा दाखवतोय, बट it's okay. अप्रतिम चविष्ट.
बघ ताट.
करू मिक्स.
दमाने
किती घट करायचंय कसं,
म्हणे
किती घट करायचंय कसं. अरे भाऊ खाली बसलोय मी शुभ्या.
दमाने बरं धर रे भैया, रे बरोबर आहे धर.
ए नको धरू. अरे माझ्या किती नको देऊ.
अशी मजाक नको करू, सारं गाव तोडून टाकशील तू.
भाई
बाराची Comedy चार
चार नाही.
मीठ टाकलं का रे?
बघू त्याला.
हा आता असं असं धर आणि असं सोड.
पूर्ण भिजवते ना.
अबे काय भिजू.
अरे
अरे यो.
पलटी मार झाला पलटी.
थांब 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 एक मिनिट.
ते टाक वाटलं थोडं आणखी.
देतो.
अरे थांब ना.
ए अरे असं नसते सोडत रे बाबा.
अरे हा आता उलट माझ्या.
अरे काय करायचं, अर्धा ठेवायचा आणि सोडून द्यायचा.
अरे आता उलट मी वर घेतला.
अजून शुभ्या
मला द्यायसाठी भावा thank you.
काय भजन वैतागलोय, नवीन आयटम बनवलाय आम्ही.
कधी कसं करत
You can do it Omkar. असं वरून चुटकन सोडून दे.
ए गप्पे
दम्मना सोड.
आता सोडलं बघ.
अरे करके दिखाया भैया इसने तो. पुढच्या पासून तूच आता, इथून पुढे तूच बाबा.
हसलो येणार नाही मी. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला आजचा कार्यक्रम पार पडलेला आहे.
काय बोला?
असा तुटक मुटक आपला सगळा बेत वगैरे केलेला आहे. Special thanks to mister Shubham sir Surase, ज्यांनी बेसन पीठ कालवण्यापासून तर तळेपर्यंत, हा याचं बी या झिपऱ्याचं बी धन्यवाद.
काय म्हणते
It's okay म्हण.
It's okay. नाव घ्या ना भावा.
स्वप्नील गव्हाणे, घनश्याम सांगू का स्वप्नील सांगू?
कोणतं पण तुझी आवडेल.
ठीक आहे. घनश्याम गव्हाणे या ठिकाणी बघा अतिशय मन लावून ती सांडोशीला ब्रेड वडा तळताय.
खाऊ का मी?
आणि हा ओमकार the boy, अरे हसत लाजतच कशाला
फुकट फुकट
भाई, शपथ सांगतो, ह्यो माणूस असा आहे, आम्ही जेव्हा प्लॅन बनवला ना, म्हणे एक एक कण बी खाणार नाही म्हणे. आणि या बाय याला भजे पुरवना, याला ब्रेड वडा पुरवना,
हे बघ हे बघ
ते बाय याला ब्रेड वडा पुरवना.
घेऊन नको आता.
आणि हा पण आमचा आचारीच आहे, यांनी तळाय वगैरे लय मदत केली आम्हाला.
याने चटणी टाकून नाही.
माणूस शांत आहे, चटणी आणि मसाल्यावरती वाद घातलाय, बट it's okay.
ए माझा व्हिडिओ त्यात काय बनवू नको.
याच्यासारखा याच्यासारखा देव माणूस पाहिला नाही मी कधी. तर अशा प्रकारे सकाळी आपण कुठं गेलो रे मी आज?
Bye bye. कडक.
Khadakwasla ला गेलो होतो, तिथलं आलो, जो प्लॅन सांगितला ते झालंय. आता पोट तर भरलेलं आहे, याच्यानंतर फक्त भांडे घासायचा वगैरे प्लॅन सुरू राहील. हे सॉस वगैरे सांडलाय, हे क्लीन करू आणि लवकरच भेटू एखाद्या गड किल्ल्याच्या ट्रेकवरती. सो तोपर्यंत बाय बाय.